मराठवाड्यामध्ये रोज शेतकरी आत्महत्या करतो. अतिवृष्टी, अवकाळी परिस्थितीमध्ये झालेले नुकसानीचे पंचनामे झालेले नाही आणि त्या नुकसान भरपाई मिळेल का नाही मिळेल या चिंतेमध्ये अनेक शेतकऱ्यांनी आपले जीवन गमावलेले. एकीकडे सरकार म्हणतं का आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने, दुसरीकडे प्रशासनामध्ये महसुलाचे कर्मचारी वेळोवेळी संपाचा इशारा देतात. मग अशा वेळेस आमच्या शेतकऱ्यांनी प्रश्न कोणाला विचारायचा? सरकारचा प्रतिनिधी म्हणून जर का आमच्या शेतकऱ्यांनी मंत्री महोदयांना जर प्रश्न विचारला असेल तर त्या मंत्री महोदयांना इतकं जिवारी काय लागलं? मंत्री महोदयांनी आमच्या शेतकऱ्यांना साधा प्रश्न विचारला तर ते मंत्री महोदय दुसरी बाजूने म्हणतात की तुम्ही कोणाची सुपारी घेऊन आलेले आहेत का? मंत्री महोदय याद राखा, तुम्ही ज्या गाडीमध्ये फिरतात, ज्या बंगल्यामध्ये राहतात, ज्या ठिकाणी तुम्ही मंत्री मधून मिरवतात ना, तुम्हाला ह्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. कशाला? तर आपले प्रश्न सोडवण्यासाठी. एकीकडे मुख्यमंत्री साहेब स्वतः शेतकरी पुत्र म्हणून घेतात आणि अशा जर का बेताल मंत्र्याला आपण समज दिली नाही तर बैल पोळ्याच्या दिवशी या शेतकऱ्याचा किती मोठा अपमान होणार आहे. म्हणून माझी या सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती आहे की आपण आपल्या बेताल मंत्र्याला बैल पोळ्याच्या मुख्य सणाच्या दिवशी माफी मागायला लावा, जेणेकरून आमचा राग तुमच्यावर निघणार नाही. नाहीतर शेतकरी येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सरकारला उलथून टाकण्याची ताकद ठेवतात. कारण शेतकऱ्यांना जे पाहिजे असेल ते तुम्ही जर दिलं तर शेतकरी समाधानी होतो, कारण शेतकरी आजपर्यंत देणारा झालाय. त्यामुळे माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की आपण तुमच्या बेताल मंत्र्याला माफी मागायला लावा. जय जवान, जय किसान.
पोळा सणाच्या तोंडावर मंत्री tanaji sawant यांनी शेतकऱ्याची अवकात काढली आहे. तरी श्री मुख्यमंत्री एकनाथजीराव शिंदे साहेब यांना विनंती आहे की महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याची, सर्व शेतकऱ्यांची लवकरात लवकर माफी मागावी, अन्यथा पुढील काळात मंत्री सावंतसह सर्व मंत्रिमंडळाला किंवा शिंदे सेनेला शेतकरी पुढील काळात बैल दाखवल्याशिवाय राहणार नाही.